Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, ही बघा आपली ही पापडाची भाजी इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे. घरामध्ये कधी भाजी नसली किंवा काय करायचं आहे हे सुचत नसेल त्यावेळी ही पापडाची भाजी करून बघा. सगळेजण अगदी खूप आवडीने खातील. अशी चमचमीत छान टेस्टी लागते, करून बघा. चला तर मग बघूया आपण पापडाची भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण पापडाची अगदी खूप छान भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन पापड घेतलेले आहेत. आपण कोणते पण पापड घेऊ शकता. आता हे आपण रोस्ट करून घेऊया. आपण मायक्रोवेव्हमध्ये जरी रोस्ट केले तरी चालेल. मी नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावरती रोस्ट करणार आहे. रोस्ट करताना आपण हा असा रोस्ट करून घ्यायचा आहे. आपल्याला हे पापड तळायची गरज नाही आहे. हे आपण असे रोस्ट केले तरी अगदी छान अगदी आपली भाजी होते. हे आता आपण असे रोस्ट करून घेऊया. आपण पापड अगदी छान रोस्ट करून घेतले आहेत, आपण बघू शकता. आता हे बाजूला ठेवूया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडीशी मोहरी घातलेली आहे, थोडेसे जिरे घालूया, थोडंसं हिंग घालूया आणि एक छोटा कांदा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. तो छान आपण परतून घेऊया दोन तीन मिनटं. एक टेबलस्पून आपण आलं लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, कुटून घेतली आहे, ती पण ह्याच्याबरोबर परतून घेऊया. आपला कांदा परतून झाला आहे. पाव टीस्पून हळद, पाऊण टीस्पून लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून धने जिरे पावडर घातलेली आहे. ते आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालूया, मिक्स करून घेऊया. मिक्स केलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालूया. दही मी चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि मिक्स करूया. मंद विस्तवावरतीच आपण हे सगळं हे करून घ्यायचं आहे. उकळी येऊन द्यायची आहे, नाहीतर हे दही आपलं फाटू शकतं. मंद विस्तव हलवत राहा म्हणजे मग ते फाटणार नाही. आपण पापडाचे हे असे तुकडे करून घेतले आहेत, फार बारीक करायचे नाही आहेत, मोठे मोठेच करायचे आहेत. थोडीशी आपण कसुरी मेथी घातलेली आहे, त्याच्याने अगदी आपल्या ग्रेव्हीला खूप छान अगदी सुगंध येईल आणि टेस्ट पण येईल. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपल्या पापडामध्ये पण मीठ असतं, त्याच्यामुळे आपण ग्रेव्हीपुरतंच मीठ घालायचं आहे थोडंसं. आता ह्याला एक उकळी यायला लागलेली आहे.
आमटीला आता उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे रोस्ट केलेले पापडाचे तुकडे आहेत ते घालूया आणि मिक्स करूया. कोथिंबीर पण घातलेली आहे, कोथिंबीर पण घातलेली आहे थोडी. फक्त एकच मिनटं आपण साध हे करून घ्यायचं आहे, हे गरम करून घ्यायचं आहे आणि विस्तव बंद करायचा आहे. भाजी चांगली गरम झालेली आहे. आता विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. आपली झटपट पाच मिनिटात पापडाची भाजी आता रेडी आहे. इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.